नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत मदाने. आज दहावीचा निकाल लागला, सगळीकडे चर्चा आहे ती प्रत्येकाने किती गुण मिळवले याची. परंतु जळगाव शहरातील एक अशी हृदयद्रावक स्टोरी तुम्ही अ, ऐकाल तर तुमच्या अंगावर काटा येईल आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. परीक्षेच्या काळात तिच्या कुटुंबावर जे संकट आलेलं होतं त्या संकटावर मात करून तिने हे यश मिळवलेलं आहे. त्यामुळे तिचं यश उल्लेखनीय मानलं जात आहे. आपल्यासोबत स्वतः स्वाती आहे. दीदी, अ, सगळ्यात आधी Lokmat परिवाराच्या वतीने तुझं अ, अभिनंदन आणि स्वागत. तू कसा अभ्यास केला? एवढं मोठं तुझ्यावर अ, दुःखाचा डोंगर तुमच्या परिवारावर कोसळलेला होता, तुझ्या वडिलांचं निधन झालेलं होतं, मनावर मोठं दडपण असताना तू परीक्षेला सामोरे गेली, काय भावना होती त्यावेळेस मनात?
एकच होतं, आता इतकं मोठं झालेलं होतं तर पप्पांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि त्यामुळे अभ्यास तर करावाच लागणार होता. म्हणून फक्त उत्तीर्ण न होता चांगले गुण मिळाले पाहिजे हेच मनात ठेवून अभ्यास करत राहिले.
ज्यावेळेस आज निकाल लागला, चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण तुला मिळाले, ज्यावेळेस तुला निकाल कळाला त्यावेळेस मनात सगळ्यात पहिले भावना काय होती तुझ्या?
आता पप्पांना चांगलं वाटत असेल.
पप्पांचं काय स्वप्न होतं?
त्यांनी असं माझ्यावर कधीच काही लादलं नाही. त्यांचं हेच म्हणणं होतं, तुला जे म्हणायचं ते तू बन, आणि कधी मला फोर्स पण केला नाही की तू चांगले गुण मिळव, पण मला वाटत होतं की त्यांच्यासाठी मी हे केलं पाहिजे.
तुझ्या शिक्षकांचा काय रोल राहिला तुझ्या यशामध्ये?
प न लुंकड कन्या शाळेचे सर्व शिक्षक खूप मार्गदर्शन करणारे आणि अभ्यासाव्यतिरिक्त मार्गदर्शन करणारे होते. कारण ह्या याच्यात आपले माइंडसेट नसतो की आपण इतकं करू शकतो, कारण इतकं पण काही वय नाही माझं. पण सर्व शिक्षकांनी सांभाळून घेतलं, दिलासा दिला की होऊ शकतं आता पण, आणि आत्ताच करायला हवं, तेव्हाच सर्वांना वाटेल की आपण कुठल्याही कितीही मोठ्या संकटात असलो तरी आपण त्यात यश मिळवू शकतो जर आपली इच्छा असेल तर.
ज्यावेळेस तू निकाल तुझ्या आईला आज सांगितला, आईच्या डोळ्यांमध्ये निश्चितच अश्रू आले असतील, काय शब्द काय आले होते तुझ्या आईच्या तोंडून?
हेच की खरंच आता खूप छान वाटतंय तिला पण, आणि तिचे अश्रू पण सावरत नव्हते. माझी आजी घरी आहे, ती तर पहिल्या निकाल लागायच्या पहिल्यापासून रडत होती.
म्हणजे आजी आजीला खात्री होती की नात आपलं नाव काढणार आहे.
सर्वांना चांगलं वाटतं.
ताई, मी काही जास्त तुम्हाला विचारत नाही, फक्त आज लेकीने जे यश मिळवलंय, ज्या परिस्थितीतून ती गेली, तुमच्यावर मोठं संकट होतं, आज तिने यश मिळवल्यानंतर काय तिच्यासाठी काय दोन शब्द सांगाल?
मला खात्री होती की माझी मुलगी हुशार आहे आणि शिक्षकांनी सर्वांनी व्यवस्थित सांभाळून तिला व्यवस्थित सल्ला दिला आणि व्यवस्थितरित्या तिने ते फॉलो करून अभ्यास करून व्यवस्थित मार्क वगैरे कमवले. मला खूप बरं वाटलं.
ज्या वेळेस रवींद्र दादांचं त्यांच्या बाबतीत अशी घटना घडली, त्यानंतर कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर होती. लेकीचं जे महत्वाचं वर्ष मानलं जातं दहावीचं, ते वर्ष असतानाच हा तिच्यावर पण आघात होता. तिचं त्यावेळेस समजूत कशी काढली तुम्ही?
तिची समजूत काढण्याचा एकच पर्याय होता आमच्या पुढे की रड रडायचं नाही हिच्यासमोर. ती जेव्हा बी शाळेत यायची तेव्हा आम्ही दोघी घरी रडायचो. माझी सासू आणि मी आहे. ती शाळेत आल्यावर आम्ही रडायचो, तिच्यासमोर काहीच नाही बोलत, कारण तिला तिच्या मनावर एवढं हे झालं होतं की ती सहनच करू शकत नाही होती. तिची बी पी लो झाली होती. मग सगळे म्हणायचे की बा हिच्या समोर आता हा विषय नको. ती शाळेत आल्यावर आम्ही बोलून घ्यायचो, पण तिच्या समोर व्यवस्थित वातावरण हे करून मग आनंदात राहून खाऊन पिऊन मग तिला मग अभ्यास करायला आम्ही प्रेरणा दिली.
रवींद्र दादांच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं, कशामुळे त्यांचं निधन झालं होतं?
ते अचानकच झालं दादा, ते काही समजून नाही आलं, आजारी वगैरे काही नव्हते. त्यांचं थोडंसं पाय दुखला आणि अचानक त्यांचं एकच दिवस सकाळी चक्कर आली आणि दिवसभरातून मग ॲडमिट केलं, हे चाचणी ती चाचणी, त्याच्यात त्यांचं निधन झालं.
आज लेकीने यश मिळवलंय, अभिमान वाटतोय का? तुम्हाला मुलगा नाहीये, दोघी मुली आहेत.
मुली आम्हाला आम्हाला खूप अभिमान आहे मुलींचा. आम्ही कधीच म्हटलं नाही की आम्हाला मुलगा पाहिजे होता म्हणून. आम्ही माझ्या दोघी मुली हुशार आहेत, मोठी पण इथेच होती, या शाळेत होती.
आपण बघू शकतो लेकीने यश मिळवल्यानंतर आईचं हृदय किती आनंदाने भरून आलेलं आहे, त्यांच्या प्रतिक्रियेतून ते दिसतंय. आपल्यासोबत शाळेच्या मुख्याध्यापिका देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, अगदी रेअर उदाहरण हे स्वातीचं आहे. काय एक शिक्षिका आणि एक तुम्ही आई पण आहात, काय भावना आहे आज तुमच्या?
स्वातीचं पहिल्यांदा अभिनंदन. आणि आता सध्या आपण बघतोय की ऑपरेशन सिंदूरमध्ये दोन आपल्या भारतीय ज्या स्त्रिया आहेत, सैन्य दलातले अधिकारी, त्यांच्या धर्तीवरती बघितल्यानंतर मला या कन्या शाळेतल्या सगळ्याच मुली पुढे मोठमोठ्या क्षेत्रामध्ये जाऊन आपलं यशस्वीरित्या कामगिरी करणार आहेत. आणि स्वातीचा उल्लेख तर आम्हाला सरांनी केला होता, त्यांच्या भगवान पाटील सरांनी. आणि जेव्हा मी तिला स्टेजवरती बघितलं दहावीच्या सेंड ऑफच्या वेळी, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मॅडम असं झालेलं आहे हिच्या बाबतीमध्ये, आत्ता जे वडील गेलेले आहेत. आणि मला अक्षरशः म्हणजे तिच्याकडे बघितल्यानंतर असं वाटलंही नाही की ती मुलगी इतकी सुंदर भाषण करेल.
आणि तेव्हाच मी म्हटलं, ही तर काय छान बोलते. म्हटलं एक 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 शब्द शब्द तिचा इतका स्पष्ट आणि जीवनाबद्दलची तिची सगळी भूमिका जी होती ना, तिने स्पष्टपणे मांडलेली होती. आणि हे बघितल्यानंतर मला वाटलं की या खरंच भारत मातेच्या सगळ्या सुपुत्री आहेत आणि त्या नक्की यशस्वी होते जीवनामध्ये. आज तिला जे यश मिळालेलं आहे आणि आता याच्यापुढे रडायचं नाही, मी तिच्या आईलाही सांगेल आणि तिलाही सांगेल आणि कन्या शाळेला नव्हे, आपल्या देशाला तुझा अभिमान वाटेल असं सगळं छानपैकी कामगिरी तू यापुढे करायची आहेस. अभिनंदन.
आशीर्वाद रूपी काय तिला?
आशीर्वाद तर मी एक आई म्हणून पण आहे आणि कन्या शाळेमध्ये मला इतक्या छान मुली मिळालेल्या आहेत. त्या सगळ्या यांनी देशासाठी छानपैकी कार्य करावं आणि आपल्या शाळेचंच नव्हे तर आपल्या पूर्ण भारतभूमीचं नाव लोकमध्ये भर घालावा अशी माझी इच्छा आहे. स्वाती, तुझं अभिनंदन.
स्वाती, माझा माझा शेवटचा प्रश्न आहे तुला. आता पुढच्या दृष्टीने तू विचार केला असशील, काय तुला व्हायचंय, काय डोक्यात आहे?
मी आता कॉमर्स अकरावी बारावी करणार आहे आणि त्याच्यानंतर सी एसाठी फॉर्म्स वगैरे अप्लाय करणार आहे आणि सी ए व्हायचं माझं आता तरी स्वप्न आहे.
आपण बघू शकतो, वडिलांचं छत्र डोक्यावरून हरपल्यानंतर या लेकीने चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण दहावीच्या परीक्षेत मिळवले आणि येणाऱ्या काळामध्ये मला सी ए व्हायचंय असं आज ती ठाम विश्वासाने सांगते. तिच्या पुढच्या प्रवासाला Lokmat परिवाराच्या वतीने खूप साऱ्या सदिच्छा. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि पाहत राहा Lokmat.